हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि माझ्या घराची कंडिशन बघा, आता किती वाजले असतील म्हणजे गेस करा. बघा, आता वाजलेले आहेत सकाळचे 6:15. सकाळी 5 वाजता उठले आणि तेव्हापासून जे आहे क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. झोप काही येत नव्हती आणि आरोहीच्या पप्पांची नाईट असल्यामुळे ते 9 वाजेपर्यंत येतील. म्हटलं तोपर्यंत आपली जी बेडरूम आहे ती क्लीन झाली पाहिजे, कारण नाईट करून आल्यावर त्यांना झोपायचं असतं. त्यामुळे पूर्ण कबड क्लीन केलं. इतकं क्लटर निघालं की कायच सांगू, म्हणजे हे कामात येईल का, ते कामात येईल का, हे कधी म्हणजे आपण यूज करू का, असं करत करत ना आपण वस्तू नुसत्या साठवत जातो आणि मग घरभर नुसता पसारा होतो. तसंच काहीसं माझ्या कपाटातही झालं होतं. आईंनी तर इतक्या साऱ्या औषधींच्या बॉटल म्हणजे गोळा करून ठेवल्या होत्या, जवळपास 15 ते 16 बॉटल, आणि त्याही एक्सपायर झालेल्या. त्या सर्व आज काढल्यात. मुलांचे काही पेन, स्केच पेन, म्हणजे पसाऱ्याचं काही विचारूच नका. कबड क्लीन केलं. आता छोटासा एक ब्रेक हवा होता आणि भरपूर दिवस झाले केसांना ऑइलच लावलेलं नाही. फिरायला जायच्या आधी बहुतेक एकदा मी ऑइलिंग केलं होतं, तेव्हापासनं केलेलंच नाही. आणि काही दिवस झाले सतत म्हणजे सतत धावपळ होते आहे, अकोला पारस, अकोला पारस. त्यानंतर मुलांची तयारी, आता शाळा स्टार्ट होते आहे मंडेपासनं. सो ह्या सर्व गोष्टीतनं स्वतःला वेळ द्यायला वेळच मिळाला नाही. पण फायनली आता ना म्हणजे क्लिनिंग करता करता खरं तर लक्षात आलं आणि लगेच उठली, मस्त तेल जर असं गरम केलं आणि आता मस्त सर्व केसांना तेल लावून घेतलं आणि आता हळूवारपणे सर्व केसांना मालिश देत आहे. इतकं छान वाटतं ना असं हलक्या हाताने मालिश केलं ना, म्हणजे असं वाटतंय की आता झोपूनच राहू की काय. खूप जास्त रिलॅक्स वाटत होतं. पण कामं भरपूर पडलेली आहेत समोर, त्यामुळे ना फक्त 10 मिनटं जे आहे मस्त केसांना मसाज दिली. म्हणजे हाताची बोटं दुखून आली. तर एक माझ्याकडे जे मसाजर आहे बघा, कुठेही मिळतं ते, अगदी सिंपल तारापासनं बनलेलं, त्याने केसांना मसाज केली आतून बाहेरून. आणि खरं सांगते इतकं रिलॅक्स वाटत होतं ना, अगदी हलकं हलकं झाल्यासारखं वाटत होतं. आता कामाच्या गडबडीत नाही होत कधी स्वतःकडे लक्ष देणं, पण ना एक हुरहुर म्हणजे चालू असते मनात डोक्यात की अरे आपण स्वतःकडे लक्षच तर देत नाही आहे, अरे आपलं हेच राहिलं तेच राहिलं. सो अशा बऱ्याच गोष्टी असतात. म्हणून जे आहे आज वेळात वेळ काढून मस्त मसाज दिली आणि बघताय ना हा इतका सर्व क्लटर एका कबडमधनं निघालेला आहे. पण कधीतरी कशासाठी तरी कामात येईल असं करता करता खूप सारं साठलं होतं. सो ते सर्व आता बाहेर काढलं. आणि म्हणजे इतक्या लवकर मी का क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे सांगू का, आरोहीचे पप्पा जर असते ना आता घरी तर यातलं अर्धही फेकू दिलं नसतं. त्यामुळे म्हटलं ते यायच्या आधी जास्तीत जास्त जितकं क्लटर मला घराबाहेर काढता येईल ना तितकं काढून घेते.
सर्व जे आहे खाली अगदी डस्टबिनपर्यंत फेकून आले. एरवी मी म्हणजे फेकायला जात नाही, आमच्याकडे दादा येतात वगैरे ते घेऊन जातात, पण आज अगदी फेकून आले. म्हटलं आरोहीच्या पप्पांच्या डोळ्यांनीही दिसायला नको. थोडं ना फ्रेश झाले आणि आता जे आहे मी इथे ब्रेकफास्ट प्रिपेअर करते आहे. आणि ब्रेकफास्टमध्येही बघा आता आमच्याकडे आज काय काय बनणार आहे. सर्वात आधी तर या कढईमध्ये मी बनवते आहे पोळ्यांचा चिवडा. खरं तर प्लॅन होता साबुदाण्याची उसळ बनवायचा. रात्रीच साबुदाणा भिजायला टाकला होता. साबुदाणा उसळ बनवत असतानाच मला 2 पोळ्या दिसल्या, रात्रीच्या होत्या. म्हटलं अशाच खाण्यापेक्षा आपण चिवडा बनवून खाऊ, कारण बघा ब्रेकफास्टमध्ये शिळ्या पोळ्या वगैरे मला खाऊशा वाटत नाहीत, घरचं कुणी खात नाही आणि जेवणापर्यंत ह्या शिळ्या पोळ्या आणखीन शिळ्या झाल्या असत्या, मग तेव्हा तर म्हणजे अजिबातच खाऊशा वाटत नाहीत. त्यामुळे मस्त जे आहेत मिक्सरमधून छान बारीक केल्यात आणि इथे माझा पोळ्यांचा चिवडा तयार आहे बनवून. पिहूला पोळ्यांचा चिवडाही आवडत नाही आणि साबुदाण्याची उसळ तर कशीच आवडत नाही. सो त्यामुळे त्याच्यासाठी आता इथे साईड बाय साईड मी बनवते आहे पोहे आणि साबुदाणा उसळ बनायला जरा वेळच लागतो, सो ती पण वर्क इन प्रोग्रेस आहेच. चला पोहे पण इथे माझे बनवून झालेत आणि आत्ता जे आहे मी बनवते आहे फोडणीची खिचडी. ॲक्च्युली रात्री जे आहे आरोहीच्या पप्पांसाठी पोळी भाजी आणि आमच्यासाठी खिचडी बनवली होती. आरोहीच्या पप्पांना खिचडी आवडत नाही आणि मला भयंकर आवडते, पण होतं काय ते बनवूच देत नाहीत, त्यामुळे मलाही खायला मिळत नाही. म्हणून जे आहे आरोहीच्या पप्पांसाठी भाजीपोळी आणि आमच्यासाठी जे आहे खिचडी बनवली होती. मुलंही सुरुवातीला खायला तयार होती, पण नंतर दोघांनीही भाजीपोळीच जेवलेत, त्यामुळे बरीच खिचडी उरून होती. आणि आता तर म्हणजे तशीच तर कोणी खायला पाहत नाहीत, सो शिळी कोणी खाल्ली असती, म्हणून इथे मस्त जे आहे खिचडी फोडणी देत आहे. आणि इथे बघा माझं मस्त साबुदाण्याची जी खिचडी आहे बनवून तयार झाली. खिचडीनं आपण साबुदाणा कशा प्रकारे भिजू घालतो किंवा तो कसा भिजतो ना यावरही डिपेंड करते बरं का. मी रात्रीचं साबुदाणा जास्तीचं पाणी घालून भिजत घालत असते, अर्ध्या तासांनी त्यातलं सर्व पाणी काढून टाकते, अगदी 3-4 चम्मच पाणी ठेवते फक्त, आणि मग तो रात्रभर इतका छान फुलतो आणि सकाळी असा मस्त मोकळा मोकळा होतो. आणि त्यामुळे खिचडीही बघा किती छान मोकळी मोकळी झालेली आहे. चला आता फायनली जे आहे आता 4-4 डिश बनवल्यानंतर माझा ब्रेकफास्टचं जे काम आहे ना ते संपलेलं आहे. आता सर्वांना फक्त सर्व करायचं आहे आणि त्यानंतर मीही मस्त ब्रेकफास्ट करते आणि तुम्हाला थोड्या वेळानं भेटते. आता ब्रेकफास्टमध्ये इतके सर्व ऑप्शन होते, त्यामुळे जेवणामध्ये ना अगदी सिम्पल सिम्पलसी आलूची भाजी केली, पोळी केली आणि डाळ भात वगैरे तेवढा जे आहे केला होता. पण तरीही आरोहीचं आणि आरोहीच्या पप्पांचं म्हणजे चालूच होतं, बिट्ट्या कर, असं कर, तसं कर. पण माझं ना आजच्या दिवसाचं आणि उद्याच्या दिवसाचं पूर्ण प्लॅनिंग जे आहे झालेलं होतं.
काय करायचं काय नाही सर्व ठरलेलं होतं. त्यामुळे यांच्या ह्या नवीन फरमाईशला माझ्या आजच्या आणि उद्याच्या रुटीनमध्ये तरी बिलकुलच जागा नव्हती आणि तसं मी त्यांना स्पष्ट सांगितलंसुद्धा, कारण मी ठरवलेलं आहे. ॲक्च्युली हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही हा सॅटर्डेचा आहे आणि उद्या मी काहीही शूट वगैरे करणारच नाही आहे, कारण ना उद्या मला पूर्ण पिहूची स्टडी घ्यायची आहे. ॲक्च्युली कालही घेतली, आजही घेतली, उद्याही घ्यायची आहे. पण उद्याचा कसा म्हणजे शेवटचा दिवस आहे, म्हणजे जास्तीत जास्त करून घेण्याचा मी जे आहे प्रयत्न करणार आहे. कारण पिहूच्या शाळेत कसं म्हणजे एक्झाम झाल्यानंतर 15 दिवस ती शाळा झालेली होती, त्यामुळे त्या 15 दिवसाचा जो अभ्यास आहे तो मला आता त्याचा करून घ्यायचा आहे 3-4 दिवसामध्ये. म्हणजे इतकाही लोड नाही देणार आहे मी त्याला, जितकं त्याच्याने शक्य झालं ना तितकं करून घेण्याचा प्रयत्न करेल. कारण त्यांनी 7-7 वर्कबुक दिलेले आहेत आणि प्रत्येक वर्कबुकचा जवळपास एक एक लेसन झालेला आहे, म्हणजे 7-8 7-8 पेज प्रत्येकी करायचं आहे. आणि आता 2च दिवस झाले बुक आणून, त्यामुळे इतकं काही लोड मला त्याला द्यायचाच नाही, जितकं करेल तितकं करून घेणार आहे उद्या. सो त्यामुळे आज हे जे काही मला कामं करायची आहेत ती मी करते आहे. ॲक्च्युली ना म्हणजे आधी ब्रेकफास्ट केला, त्यानंतर स्वयंपाक केला, सर्व किचन आवरलं, त्यानंतर 1 तास त्याला घेऊन बसले आणि पुन्हा जे आहे मी कामाला लागलेली आहे. आणि आता तो छोटा आहे त्यामुळे 1 तासाच्या वर तो काही सतत रायटिंग वगैरे करू शकत नाही, त्यामुळे आत्ता त्याला ब्रेक दिला आणि आत्ता आलेली आहे बेडरूममध्ये. बरेच दिवसाचं माझं चालू होतं बेडरूम क्लीन करायचं, पण आज काय झालं, आता जितके काही मी सांगितलं जसं बरंचसं क्लटर दूर केलेलं आहे, त्यामध्ये आता मागच्या वर्षीचे सॉक्स वगैरे होते जे मुलं यूज नाही करू शकत, जे व्यवस्थित चांगल्या कंडिशनमध्ये होते ना ते मी ठेवलेत. पण जे आता फेकायचे आहेत किंवा असे काही कपडेही होते जे फेकायचे आहेत, म्हणजे खूपच फाटलेले आहेत, कोणाला देऊ पण शकत नाही अशा कपड्यांचे म्हणजे मी खरं तर आधी कट वगैरे करून घेतलं, मला क्लिनिंग वगैरे करायला कामात येतील म्हणून. आणि जे आता फेकायचेच आहेत त्या कपड्यांचा वापर मी आज पूर्ण क्लिनिंगसाठी केलेला आहे. सॉक्सने इतकी सुंदर क्लिनिंग होते की कायच सांगू तुम्हाला, पटपट पटपट जे आहे म्हणजे वेळ फार कमी लागतो आणि क्लिनिंगही व्यवस्थित होते. तेवढी क्लिनिंग केली, पुन्हा फ्रेश झाली आणि पुन्हा जे आहे आता पिहूला घेऊन बसलेली आहे. आरू ना तिचं तिचं करून घेते, पण पिहूचं मात्र तसं नाही, त्याला घेऊन बसावंच लागतं. आणि आता त्याला सतत अभ्यास कर अभ्यास कर चालू असल्यामुळे तोही ना खूप जास्त इथे इरिटेट झालेला होता. त्याच्या चेहऱ्यावरून तसं दिसतच असेल तुम्हाला, नको मम्मा, नाही मम्मा, हात दुखते, पाय दुखते, झोप आली. मोक्षची पण आठवण येते बरं का मध्ये मध्ये, एकदा येऊ का मोक्ष कळून, किसी घेऊन येऊ का, असं करून येऊ का, बरेचसे कारणं देत होता. पण मी काही ऐकलंच नाही, कारण 1 तास अभ्यास केल्यानंतर बरंच जे आहे मी त्याला ब्रेक दिला होता 1-1.5 तासाचा. त्यानंतर पुन्हा आता घेऊन बसले, त्याला तेच म्हटलं की 1 तास पुन्हा कर बाळा, पुन्हा तू ब्रेक घे. पण त्याचं असं रड गरानं जे आहे चालू होतं.
सो त्याच्याच जवळ बसायचं होतं म्हणून म्हटलं चला काहीतरी कामही झालं पाहिजे, म्हणून पुस्तकांना कवरही लावून घेतल्यात. आणि आत्ता आंघोळ केली, फ्रेश झाली आणि आत्ता तुम्हाला दाखवते आहे बघा. असं जे आहे मी माझं कपाट आता रचून ठेवलेलं आहे. इतकं क्लटर होतं ना यामध्ये, कायच सांगू, विनाकारणच्या इतक्या गोष्टी होत्या त्या सर्व काढल्या आणि मस्त मोकळं मोकळं आता कबर्ड माझं झालेलं आहे. त्यानंतर बघा ह्या शेल्फ वगैरे पण अगदी नव्यासारख्या चमकायला लागलेल्या आहेत. काही नाही, फक्त 3-4 दिवस ह्या छान चकचकीत दिसतील, 3-4 दिवसानंतर पुन्हा त्यावर राख येऊन बसते, मला माहीतही आहे, पण तरी क्लिनिंग करणं मला आवडतं आणि माझ्यासाठी तरी क्लिनिंग ॲज अ थेरपी म्हणूनही काम करते बरं का. मूड ऑफ असेल, फ्रेश वाटत नसेल किंवा म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात तेव्हा मी सरळ सरळ ना इतर कोणत्या कामात मन लागत नाही. आता स्वयंपाक किंवा इतर कामं करायची म्हटलं की कशी मन लावून करावी लागतात, थोडं कमी जास्त झालं की मग सर्व विसरतं, पण क्लिनिंगचं तसं नसतं. आणि ती केल्यानंतर जेव्हा आपलं घर खूप सुंदर दिसतं, त्या सर्व गोष्टींचा जो आनंद असतो ना, त्यामुळे आपला पूर्ण मूड बदलून जातो. हे काय आहे आठवतं का तुम्हाला? ही ना माझ्या वॉशिंग मशीनची कवर आहे. बरेच दिवस झाले फाटून होती. ॲक्च्युली जो काळा गोट असतो ना तिथे ती फाटली होती आणि त्यानंतर मग आरोपीहून ओढून ओढून जी आहे ती पूर्ण फाटली. म्हणजे माझं चालू होतं आज शिवते उद्या शिवते, पण फाटली ही इतकी विचित्र होती, ती शिवताही येईल का नाही माहीत नव्हतं, तरी माझं चालू होतं शिवते शिवते, पण तेवढ्यात आरोपीहून इतकी फाडली का मग ते शिवणं शक्यच झालं नाही. मग ते दिसायलाही छान दिसत नव्हतं, येता जाता पायात अडकत होतं. शेवटी मी काढून ठेवली. पण त्या गोष्टीला आता 1 महिना झाला बरं का, पण मी फेकली नाही. माझं चालू होतं याचा काहीतरी मस्त यूज करूयात. खरं तर बेडरूममध्ये जो टेबल आहे बराच न खराब झालेला आहे तो पेंटिंगमुळे वगैरे वगैरे. सो मी विचार केला होता की याला ना कट करून टेबलवर टाकते, पण टेबलवर टाकताना ना जो काळा गोट होता तो मध्ये येत होता, त्यामुळे ते छान दिसत नव्हतं. गार्डनमध्ये पण एक टेबल आहे बरं का, आणि त्यावर लाकडाची फळी आहे, त्यावर प्लांटर्स आहेत. खराब होऊ नये म्हणून ना मागच्या वेळेचं जे वॉशिंग मशीनचं कवर होतं ते मी त्यावर अंथरलेलं आहे आणि ते जसंच्या तसंच आहे. मग पुन्हा विचार केला याचं करावं काय, आणि लवकर करायचं होतं, नाहीतर ते कुठेतरी म्हणजे अडगळीत पडलं असतं आणि मला विसर पडला असता. सो फायनली म्हणजे मिशो अशी स्क्रोल करतच होती. सो माझी जी विशलिस्ट होती त्यावर माझं लक्ष गेलं. त्यामध्ये मी मशीनची कवर, त्यानंतर फ्रीज कवर आणि सोबतच फ्रीजच्या मॅट वगैरे ॲड केलेल्या होत्या. मग लगेच मला क्लिक झालं की ठीक आहे, आपण या मशीनच्या कवरपासनं फ्रीजला कवर आणि मॅट नक्कीच बनवू शकतो. मग काय लगेच मोजमाप केलं, फ्रीजच्या ज्या मॅट आहेत माझ्याकडे त्याच्याच मापाने जे आहे छान छोट्या छोट्या मॅट तयार केल्यात. आणि चला आता ना फ्रीज वगैरे पूर्ण सामान बाहेर काढते, क्लीन करते आणि त्यामध्ये त्या मॅट सर्व टाकते आणि तुमच्यासोबत शेअरही करते. बघा ना, ह्या ज्या मॅट तुम्ही नेहमी माझ्या फ्रीजमध्ये बघता तो ना मी 300चा रोल मिशोवरनं बोलवलेला होता.
आणि त्याच्या फक्त 3 मॅट तयार झालेले आहेत. पण क्वालिटी A1 आहे बरं का, आणि लुक पण खरंच खूप सुंदर आहे. पण शेवटी पैसे गेलेच ना, म्हणून जे आहे म्हटलं चला जरा पैसे वाचवूयात. जर असं डोकं चालवलं आणि लगेच जे आहे मस्त जे आहे फ्रीजच्या मॅट इथे तयार करून घेतल्यात. पुढे दिसतीलच तुम्हाला, इतक्या सुंदर दिसत आहेत ना त्या. म्हणजे आधीच्या ज्या मॅट आहेत ना त्यावर ना म्हणजे त्याही व्हाईट आहेत आणि त्यावर प्रिंट वगैरेही व्हाईट आणि लाईट ग्रीन वगैरे आहे, त्यामुळे त्या जितक्या उठून दिसत नाहीत ना तितक्या ह्या उठून दिसतात. आधी तर मी खालचे वगैरे म्हणजे फ्रीजचे कप्पे रिकामे केलेच नाहीत आणि लाईट वगैरेही म्हणजे फ्रीज वगैरेही मी बंद केला नाही. आता तुम्ही म्हणाल शॉक लागेल वगैरे वगैरे, पण म्हणजे आता मी फारशी क्लिनिंग काही करतच नाही आहे, फक्त मॅट मला इथे टाकायचे आहेत. आणि मी ज्या मॅट बनवल्यात ना ती आधी तर मी वरच्या साईडला टाकून बघितली, पण ती ना ट्रान्सपरंट नाही आहे. ज्या मॅट ऑनलाईन बोलवल्यात त्या ट्रान्सपरंट आहेत, त्यामुळे त्यातनं लाईट व्यवस्थित जो आहे ट्रान्सफर होतो, पण यामधनं ना ट्रान्सफर होत नव्हता आणि त्यामुळे माझ्या फ्रीजमध्ये अंधार अंधार वाटत होता. सो मी डिसाईड केले यामध्ये 4 शेल्फ आहेत, सो 3 मॅट माझ्याकडे ऑलरेडी आहेत. सो म्हटलं ज्या वरच्या तिन्ही शेल्फ आहेत त्यावर त्या ट्रान्सपरंटवाल्या मॅट ठेवू आणि खालची जी शेल्फ आहे त्यावर आत्ता जे कट केलेल्या मॅट आहेत त्या ठेवू, म्हणजे लाईटही व्यवस्थित सर्वीकडे स्प्रेड होईल आणि दिसायलाही सुंदर दिसेल. आणि माझ्या फ्रीजला ना 2 बास्केट आहेत, म्हणजे फ्रीजरलासुद्धा एक बास्केट आहे, तिथे पण एक शेल्फ आहे आणि या दरवाजांनासुद्धा काही शेल्फ आहेत बघा, त्यामध्येही ना मी ह्या सर्व मॅट अशा कट करून टाकल्यात. जर मी पुन्हा विकत बोलवलं असतं ना बघा तर त्या म्हणजे 300 रुपयामध्ये पुन्हा 3च मॅट बनल्या असत्या, म्हणजे माझं फ्रीजचं तेवढं काम झालं असतं, पण या दरवाजाच्या ह्या शेल्फ वगैरे आहेत पुन्हा त्या तशाच राहिल्या असत्या. आणि या मॅटमुळे खरं सांगते इतकी मदत झालेली आहे मला, म्हणजे फ्रीज घाणेरडं होतच नाही. मॅट खराब झाल्या की काही नाही, काढायच्या, धुवायच्या, वाळवायच्या आणि ठेवायच्या. फ्रीजला डाग पडत नाहीत किंवा खरकटं वगैरे काहीही सांडत नाही त्यावर. त्यामुळे मला ह्या मॅट बोलवायच्याच होत्या, म्हटलं पैसे गेले तर चालतील पण आपण ह्या मॅट बोलवूयात. पण खरंच थोडीशी चालाखी केली, समजदारीने काम केलं आणि हे जे वॉशिंग मशीनचं कवर मी फेकणार होती न फेकता बघा अशा सुंदर मॅट मी तयार केलेल्या आहेत. लुक वाईज बघा इतक्या सुंदर दिसत आहेत ना, आणि कापडही त्याचा छान जाडसर असल्यामुळे त्या आता म्हणजे खराबही लवकर होणार नाहीत हेही नक्की. आणि त्यावर छान फुलं वगैरे छान डार्क कलरचे असल्यामुळे माझ्या फ्रीजलाही मस्त असा नवीन लुक त्यामुळे मिळालेला आहे. दरवाजावर ज्या शेल्फ आहेत त्यामध्ये सुद्धा बघा आपण जाम ठेवतो, वेगवेगळे सॉसेस ठेवतो, काय काय ठेवतो आणि त्याचे डाग पडतातच पडतात, कितीही काळजी घेतली ना तरीही पडतात. त्यामुळे तिथेसुद्धा मी सर्व मॅट ठेवल्यात. त्यामुळे आता तो पार्टसुद्धा क्लीन करायचं माझं टेन्शन गेलेलं आहे.
आता जे फ्रीजर आहे माझं त्यामध्ये बघा एक शेल्फ आहे आणि छोटी बास्केट आहे, त्यामध्ये सुद्धा ह्या मॅट मी ठेवलेल्या आहेत. आता या सर्व गोष्टींसाठी मॅट विकत घ्यायला गेली असती ना तर 2 रोल मला बोलवावे लागले असते, जवळपास 550-600ला झाले असते. आणि बघा फ्रीजच्या वर जे कवर येतं त्याचे 100-150 धरा, म्हणजे आज मी थोड्याशा समजदारीने किती सर्व पैसे वाचवलेत बघा. आणि खरं सांगू का, पैसे वाचवल्याचा आनंद तर आहेच, पण माझं फ्रीजही इतकं सुंदर दिसतंय ना की मी म्हणजे त्या मॅट अंथरल्यानंतर पूर्ण जे काही वस्तू होत्या त्या पुन्हा रिटर्न ठेवल्यानंतर येता जाता येता जाता फ्रीज ओपन करून करून बघत होती. खरंच खूपच सुंदर दिसतोय आता फ्रीज बघा ना. म्हणजे थोडंसं जे आहे आपण म्हणजे विचार केला ना, मी तर कोणतीही वस्तू फेकण्याआधी खरंच चार चारदा विचार करते की इथे यूज करता येईल का, तिथे यूज करता येईल का, तिथे यूज करता येईल का. जर मला काही सुचलंच नाही ना, अगदी गुंडाळून ठेवून देते, जेव्हा सुचेल ना तेव्हा आपण याचा यूज करू पण करू, असं माझं ठरलेलं असतं. कारण त्यामुळे आपले बरेच पैसेही वाचत असतात. बरं चला, माझ्याकडचं जे तुळशीचं रोप होतं ना ते गेलं होतं. आता फिरायला गेलो तेव्हा आई फिरायला गेल्यात तर त्यांना मिळालं एक तुळशीचं रोप आणि त्या घेऊन आल्यात आणि बरंच झालं. लगेच मी जे आहे या प्लांटरमध्ये जे आहे त्याला प्लांट केलं. लगेच नाही बरं का, 2-3 तासानंतर केलं, त्यामुळे त्याने अशा माना टाकल्यात, पण उद्यापर्यंत जे आहे जसंच्या तसं नक्की होईल. आणि हे माझं प्लांटर बघा, म्हणजे इतकं तुटलं आहे ना की कायच सांगू, तरीसुद्धा मी त्याचा यूज करतच करत करतच करत होते. पण आता फायनली ठरवलं की आत्ता तरी याला फेकायचं, कारण काय व्हायचं त्यामध्ये प्लांट तर छान ग्रो होत होतं, पण ना सतत त्यातली माती खाली पडायची आणि माझं गार्डन खूप म्हणजे माती माती व्हायचं. पण इतकं सुंदर पेंट केलं आहे ना मी त्यावर, त्यामुळे ते फेकावंसंही वाटत नव्हतं मला. पण चला फायनली आता मनावर दगड ठेवून जे आहे हे प्लांटर जे आहे डिस्कार्ड करते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.